हिंदू नववर्षामध्ये या बारा राशींचे भाग्य हे चमकणार आहे. नव्या नोकरीसह त्यांना मिळणार आहे बक्कळ असा पैसा. तर जाणून घेऊया येणारं हे आता हिंदू वर्षातील नववर्ष हे कसं जाणार आहे, तर त्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. इंग्रजी कॅलेंडरनुसार नवीन वर्षाची सुरुवात ही जानेवारी महिन्यामध्ये होत असते, परंतु हिंदू नववर्षाबद्दल बोलायचे झाले तर दरवर्षी गुढीपाडव्यापासून त्याची सुरुवात होते. हे हिंदू नववर्ष तीस मार्चपासून सुरू होत आहे आणि हे विक्रम संवत दोन हजार ब्याऐंशी आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या नवीन वर्षाचे खूप खास हे वर्ष राहणार आहे, कारण की या हिंदू नववर्षाच्या वेळी सूर्यासह शुक्र, बुध, शनी आणि राहू हे ग्रह मीन राशीत असणार आहे. यासह या वर्षाचा जो राजा आहे आणि मंत्री हे दोन्ही देखील सूर्य असणार आहे. त्यामुळे हे बारा राशींच्या जीवनावर काय परिणाम करणार आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये मेष राशी, वृषभ राशी, मिथुन राशी, कर्क राशी, सिंह राशी, कन्या राशी, तूळ राशी, धनु राशी, वृश्चिक राशी, मकर राशी, कुंभ आणि मीन या राशींसाठी हिंदू नववर्ष कसे असेल हे आज आपण जाणून घेऊया. वैदिक शास्त्रानुसार ज्या वर्षी राजा आणि मंत्री जेव्हा दोघेही सूर्य असतात त्या वर्षी खप्पर योग हा तयार होत असतो आणि हा योग अत्यंत शुभ मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या वर्षी हा योग तयार होतो त्या वर्षी सरकार आणि जनता यांच्यातील संघर्ष हा वाढतो आणि जबाबदार पदांवर बसलेले लोक बेजबाबदारपणाने काम करतात. याशिवायच महत्त्वाचे लोक हे अडचणीत देखील असतात आणि बरेच लोक हे मरतात किंवा मारले देखील जातात. महागाई वेगाने वाढते आणि आर्थिक संकट देखील वाढते. अनेक प्रकारच्या नैसर्गिक आपत्तींना लोकांना तोंड देखील द्यावे लागते. पण याशिवाय काही चांगल्या गोष्टी देखील ह्या घडू शकतात. जसं तर यातली जी पहिली रास आहे तर ती म्हणजे मेष राशी. मेष राशीतील व्यक्तींना यावर्षी नवीन वर्षाची सुरुवात आणि आर्थिक वाढ ही त्यांची होणार आहे, कारण की गुरु आणि राहूचे गोचर हे अनपेक्षित संधी तुम्हाला आणून देणार आहे. जरी तुमची आर्थिक चढउतार देखील ही असणार आहे तरी देखील तुम्हाला हा जो येणारा वर्ष आहे नवीन वर्ष हिंदू धर्मातील तर ते अतिशय चांगलं जाणार आहे. तुमची जी काही वैयक्तिक जबाबदारी आहे तर ती देखील वाढणार आहे. वैयक्तिक वाढीसाठी तुम्हाला आत्मनिरीक्षण हे महत्त्वाचे असणार आहे. यानंतरची जी दुसरी रास आहे तर ती म्हणजे वृषभ राशी. तर वृषभ राशीची राशीतील ज्या व्यक्ती आहेत तर त्यांना देखील हिंदू धर्मातील नववर्ष हे अतिशय चांगलं जाणार आहे, परंतु त्यांना शनीच्या प्रभावामुळे काही आव्हानांना तोंड द्यावे लागणार आहे. परंतु संयम आणि संघर्षामुळे तुम्हाला यश मात्र नक्की मिळणार आहे.
व्यवसायामध्ये तुमची ओळख ही टिकून राहणार आहे. त्याचप्रमाणे अनुकूल करार होण्याची देखील शक्यता आहे. तुम्ही व्यवसायामध्ये जे काहीही करार हो करतील तर ते हे अनुकूल ठरतील. त्याचप्रमाणे वैयक्तिक जीवनातील जो काही संघर्ष आहे तर ते देखील संघर्ष तुमच्या आयुष्यातील हे कमी होणार आहे, ज्यामुळे तुमचे नातेसंबंध नातेसंबंधामध्ये सुसंवाद देखील होईल. यामुळे तुमच्या नात्यांमध्ये प्रेम देखील वाढेल. यानंतरची जी तिसरी रास आहे तर ती म्हणजे मिथुन राशी. तर मिथुन राशीतील व्यक्तींना देखील हिंदू धर्मातील नववर्ष हे चांगले जाणार आहे, कारण की शनीच्या गोचरमुळे हे वर्ष तुम्हाला आव्हानात्मक आणि संधीचे भरपूर स्वरूप देणार आहे. अनेक प्रकारच्या संधी तुम्हाला या या वर्षी मिळणार आहे. म्हणजेच एकंदरीत हे तुम्हाला एकत्र मिश्रण असेल. विशेषतः बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये करिअर वाढ होण्याची देखील शक्यता आहे. या अडथळ्यांवर मात करण्यासाठी तुम्ही आपल्या वडिलांशी असलेले जे नाते आहे तर ते मजबूत करणे अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे तुमचा आत्मविश्वास वाढणे हे देखील महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा आत्मविश्वास हा नक्की वाढवावा. यानंतरची जी रास आहे तर ती म्हणजे कर्क राशी. तर कर्क राशीतील व्यक्तींना देखील हे वर्ष सखोल आत्मशोध आणि परिवर्तनाला प्रोत्साहन देणारं आहे. तुमच्या जे काही भावनिक कल्पना आहे तर त्या आणि वैयक्तिक विकासाला तुम्हाला प्राधान्य देणारे फायदेशीर ठरणार आहे. तुमच्यामध्ये लवचिकताही असणार आहे, तसेच आंतरिक शक्तीही तुमच्यामध्ये विकसित होणार आहे. त्यामुळे तुम्ही अनेक गोष्टींना सामोरे जाऊ शकता. तुम्ही अनेक आव्हानांना प्रभावीपणे तोंड देण्यास समर्थ राहणार आहेत. यानंतरची जी शे शेवटची पाचवी भाग्यवान राशी आहे तर ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीतील व्यक्तींना देखील येणारे हे जे हिंदू धर्मातील नववर्ष आहे तर ते देखील अतिशय चांगलं जाणार आहे. तुमच्या करिअरमध्ये आणि तुमच्या वैयक्तिक आयुष्यात देखील महत्त्वाचे बदलही होण्याची शक्यता आहे. कामाच्या जबाबदाऱ्या ह्या वाढल्यामुळे तुम्हाला ताण येऊ शकतो. यानंतर प्रेम आणि नातेसंबंध टिकून ठेवण्यावर तुम्ही मात्र लक्ष केंद्रित करायला हवं. त्याचबरोबर प्रियजनांबरोबर प्रवास केल्याने नातेसंबंध हे तुमचे मजबूत होऊ शकतात. यानंतरची जी रास आहे तर ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीतील व्यक्तींना देखील शनीचे संक्रमणामुळे करिअरमध्ये तुमची अधिक प्रगती होणार आहे आणि तुमचे जे आर्थिक स्थिरता आहे तर त्याचे तुम्हाला संकेत मिळणार आहे, कारण की नवीन व्यवसायाच्या संधी तुम्हाला या चालून येणार आहे. तुम्ही नवीन नोकरी शोधण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला नवीन नोकरीही मिळेल. त्याचप्रमाणे तुम्ही प्रभावशाली लोकांशी संपर्क साधणे हे अतिशय या महिन्यामध्ये फायदेशीर ठरणार आहे. तुमच्या प्रेमामध्ये रस असलेल्यांसाठी प्रेमाच्या शक्यता ह्या मजबूत होणार आहे. यानंतरची जी रास आहे तर ती म्हणजे तूळ राशी.
तूळ राशीतील व्यक्तींना यावर्षी नातेसंबंधावर विशेष लक्ष हे केंद्रित करायचं आहे, ज्यामुळे वैयक्तिक संबंध तुमचे हे अधिक दृढ होतील आणि आर्थिक दृष्टिकोनातून गुरुचा प्रभाव हा समृद्धी आणू शकतो, ज्यामुळे नवीन उपक्रमांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा तुमच्यासाठी अतिशय चांगला हा काळ असणार आहे आणि नोकरीमध्ये पदोन्नतीची शक्यता देखील तुम्हालाही आहे. यानंतरची जी रास आहे तर ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीतील व्यक्तींना देखील परदेशी व्यक्तींच्या संपर्कामुळे करिअरमध्ये तुम्हाला अनेक प्रकारच्या विविध संधी मिळू शकतात. त्याचप्रमाणे कठोर परिश्रमाचे फळ देखील तुम्हाला ओळख निर्माण करून देईल आणि आर्थिक वाढीच्या स्वरूपात हे तुम्हाला गोष्टी घडून येतील. तुमचे जे काही व्यावसायिक नेटवर्क आहे तर ते वाढल्यामुळे तुम्हाला दीर्घकालीन असे फायदे देखील होणार आहे. यानंतरची जी रास आहे तर ती म्हणजे धनुराशी. धनुराशीतील व्यक्तींना देखील कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या ह्या वाढणार आहे. ज्या ठिकाणी तुम्ही काम करत आहात, नोकरी करत आहात त्या ठिकाणी तुम्हाला जबाबदाऱ्या ह्या जास्त प्रमाणात दिल्या जातील. त्यामुळे तुमच्या कामाचा ताण हा वाढणार आहे आणि गुरुच्या प्रतिगामी प्रभावामुळे काही तात्पुरता विलंब हा तुम्हाला होऊ शकतो. परंतु शनी आणि राहूचा प्रभाव हा व्यवसायात आर्थिक लाभ तुम्हाला दर्शवत आहे. यामुळे वर्षाच्या शेवटी सतत प्रयत्नांचे फळ हे तुम्हाला मिळणार आहे. नक्कीच तुम्ही प्रयत्न करा, यश हे तुमच्या हाती असणार आहे. यानंतरची जी रास आहे तर ती म्हणजे मकर राशी. मकर राशीतील व्यक्तींना देखील व्यवसायामध्ये प्रगतीसाठी शिस्त आणि दृढ निश्चय आवश्यक असणार आहे, कारण की मित्र आणि सहकाऱ्यांचा पाठिंबा हा तुम्हाला व्यवसायामध्ये किंवा विस्तारात मदत करू शकतो. आणि यावर्षी जर कर्ज फेडण्याच्या किंवा आर्थिक स्थिरता स्थापित करण्याच्या संधी देखील तुम्हाला यावर्षी मिळणार आहेत. यानंतरची जी रास आहे तर ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशींना यावर्षी वैयक्तिक विकास आणि स्वतःची काळजी घेण्याचे खूप गरज आहे, कारण की मानसिक ताण आणि भावनिक कल्याण सुधारणाऱ्या उपक्रमांमध्ये भाग घेणे हे तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरणार आहे. तुमचे जे काही तुमच्या गरजा आहेत तर त्या तुम्हाला या पूर्ण करायच्या आहेत. आता मजबूत पाया असल्याने भविष्यात दीर्घकालीन यश देखील तुम्हाला मिळणार आहे, कारण की साडेसातीचा तिसरा टप्पा हा तुमचा चालू आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये शनीची साडेसातीमध्ये शनी महाराज हे तुम्हाला नक्कीच तुमच्या कर्माचे हे चांगले फळ देणार आहे. आणि शेवटची ही रास आहे तर ती म्हणजे मीन राशी. मीन राशीला वर्षाच्या सुरुवातीला सूर्य आणि चंद्र तुमच्या राशीत संरेखित असल्याने अंतर्ज्ञान आणि सर्जनशीलता वाढण्याची शक्यता आहे. या गुणांचा अवलंब केल्याने वैयक्तिक समाधान देखील तुम्हाला मिळणार आहे आणि विकासासाठी तुम्हाला नवीन दारे उघडतील. म्हणजे ज्यांना नोकरी करायची आहे तर त्यांना नोकरीच्या अनेक संधी या चालून येतील. ज्यांना व्यवसाय किंवा व्यापार करायचा आहे तर त्यांना अनेक प्रकारच्या संधी या उपलब्ध होतील. फक्त प्रयत्नांना तुम्हाला थोडेसे आव्हान द्यायचे आहे, संकटांना आव्हान द्यायचे आहे आणि संघर्ष करायचा आहे. तुम्हाला नक्कीच यश हे मिळणार आहे.
या प्रकारे आपण मेष ते मीन या बाराही राशींचे हिंदू धर्मातील नववर्ष कसं जाणार आहे ही माहिती बघितली. यामध्ये आपली रास कोणती आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपले नातेवाईक व मित्रपरिवारांमध्ये शेअर देखील करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तसेच आपण कोणत्या गावातून आणि शहरातून हा व्हिडिओ बघत आहात ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.